Sandhya Marathi रेसिपीमध्ये आपलं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला केक दाखवणार आहे, ते पण घरगुती बायकांसाठी दाखवणार आहे, जे पहिल्या स्टार्टिंगपासून बनवतात त्यांच्यासाठी मी दाखवणार आहे. तर हे कसा बनवायचा ते मी तुम्हाला सांगणार आहे. आता मी एक मैदा घेतलेला एक वाटी, त्याच्या वाटीचा आपल्याला अंदाजा तुम्हाला सांगणार आहे. आपण फक्त चतकोर एवढंसं चतकोर भाग करायचा, त्या भागामधलाच आपल्याला कोको पावडरचं करायचं आणि त्याच भागामधला आपल्याला मिल्क पावडर बनवायचं आहे, करायचं आहे. तर चौथा म्हणजे त्याच्यासाठी मी तुम्हाला अंदाजा दाखवायले. कधी पण तुम्हाला केक बनवायचा असेल तर त्याचप्रमाणे आपल्याला करायचं आहे. आता मी हे पूर्ण 2 चमचे झालेले आहेत माझे, तर मी हे 2 चमच्याने हे पावडर घेतलेले आहेत, मिल्क पावडर आणि कोको पावडरसुद्धा मी 2च घेतलेले आहेत. त्याच अंदाजानं दोन्ही पण सेम घ्यायचं आहे. आता मी साखरसुद्धा मी वाटीभर घेतलेले आहे, तर मी हे मिक्सरमधून बारीक करणार आहे. दूधसुद्धा घेतलेलं आहे मी वाटीमध्ये, तर दूध आपल्याला किती टाकायचं कसं नाही, आपण थोडंसं नवीन असल्याने कळत नाही, तर दुधाचा अंदाज आधी आपल्याला कमी टाकायचा, नंतर आपल्याला वाढू बी शकता, असं काही हरकत नाही. त्याच्यासाठी तुम्ही हे करा शकता. मी मिक्सरमधून छान बारीक करून घेतलेली आहे साखर. आता याच्यानंतर आपल्याला बघा मी तेल टाकलेलं आहे, याच चमच्याने 2 चमचे मी तेल ॲड केलेलं आहे. याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये दूध ॲड करायचं, ते पण अर्धी वाटी थोडंसं टाकायचं आहे आणि थोडं उरून ठेवायचं, नंतर आपल्याला लागलं तरी चालतं, काही हरकत नाही. तर मी अर्धी थोडंसं कमीच आहे, तर मी हे उरून ठेवलेलं आहे. याच्यानंतर आपल्याला व्हॅनिला ॲसिसचं पण टाकू शकता तुम्ही, तर हे 2-4 थेंब आपल्याला टाकू शकता आपण याच्यामध्ये. तर हे बघा मी तुम्हाला अंदाजा दाखवायले, हे बघा मी 4 टाकलेले आहेत. हे बघा व्हिनेगर 1 चमचा टाकायचा आहे आपल्याला आणि छान हे बघा ते मिक्स करायचं सगळं. आता याच्यानंतर आपल्याला साखर टाकायची आहे, हे बघा, आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून घ्यायचं आता सगळं आपल्याला. आता छान मिक्स करून घेतलेलं आहे मी, बघू शकता आता. आता याच्यानंतर आपल्याला ड्राय टाकायचं आहे. हे बघा आता मैदा आणि कोको पावडर आपल्याला याच्यामध्येच टाकायचं आणि चाळून घ्यायचं आहे आणि मिल्क पावडर पण आपल्याला टाकायचं आहे. आता छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे सगळं व्यवस्थित. त्याच्यानंतर आपल्याला सोडा टाकायचा आहे आणि पावडर टाकायचा आहे आणि बेकिंग सोडा. आता बेकिंग पावडर माझं झालेलं आहे, 1 चम्मच टाकलेला आहे मी. त्याच्याच अंदाजानं आपल्याला अर्धा चम्मच टाकायचा आहे, त्याच चमच्याने अर्धा चम्मच तर बेकिंग सोडा टाकायचा आहे. तर सोडा जितका टाकला तेवढंच आपल्याला मीठ घालायचं आहे. हे बघा मीठ टाकलेलं आहे मी सोडा. आता आपल्याला सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
हे बघू शकता मी अजून थोडंसं आपल्याला दूध टाकायचं आहे. हे बघा आता मी दूध टाकलेलं आहे. तर त्याच्यासाठी मिक्स छान करून घ्यायचं. थोडंसं कमी पडलं तर टेन्शन नाही घ्यायचं, परत टाकायचं आणि सगळं एकजीव मस्त करून घ्यायचं आहे. आता हे बघू शकता आता मस्त मिक्स केलेलं आहे मी. आता याचं बघा हे बरोबर परफेक्ट झालेलं आहे आपलं आता हे व्यवस्थित. आता आपण 2 चम्मच मी साखर घेतलेली आहे आणि थोडंसं पाणी टाकणार आहे आणि आपल्याला फक्त गरम करून घ्यायचं, बाकी काही नाही. पाणी आपल्याला साखर वितळली की बंद करायचं आहे गॅस. हे बघा मिक्सरचं भांडं घ्यायचं आपल्याला आणि क्रीम घ्यायची आणि क्रीममध्ये मस्त याला फिरवायचं आहे. हे बघा तुम्हाला ही क्रीम वापरते, तर ही क्रीम तुम्ही घेऊ शकता. बघा मी बटर घेतलेला आहे. आपल्याला मस्त क्रीम बनवायची आहे चॉकलेटची. तर मी बटर आता छान गरम करून घेणार आहे. सगळं घरचं कसं साहित्य आहे आपल्याकडे जे नाही ते तुम्हाला मी दाखवायले की कशी पद्धत आहे ते. आता मी मीठ टाकलेलं आहे थोडंसं कढईमध्ये आणि याच्यानंतर आपल्याला हे ठेवायची चाळणी आणि गरम करायला ठेवायची एक कढई. झाकण ठेवायचं आहे याच्यावर. स्टीलचा डब्बा घ्यायचा आहे आपल्याला आणि याच्यावर बटर पेपरचं मस्त कटिंग करून घ्यायचं आहे व्यवस्थित गोल राऊंडची आणि तेल लावून घ्यायचं आहे थोडंसं सगळीकडून आपल्याला. हे बघू शकता आता मी बटरला तेल छान व्यवस्थित लावलेलं आहे. आता आपल्याला मस्त टाकायचं आहे याच्यामध्ये सगळीकडून. हे बघा व्यवस्थित झालेलं आहे. आता आपल्याला असं करायचं आपल्याला अगोदर सगळीकडून 2-3 वेळेस, का की जे बबल्स वगैरे आहेत ना ते निघून जातात. हे बघा आता हे ठेवायचं आहे. आता हे आपल्याला याच्यावर ठेवायचं आहे आणि झाकण ठेवायचं आहे. असं कोणतं बी असं जाड असलं ते झाकण ठेवून आपल्याला हे करायचं आहे. तर हे आपल्याला झाकण असं ठेवायचं आहे व्यवस्थित आणि 15-20 मिनटं छान असं कमी गॅसवर मीडियम ठेवायचं आहे. जास्त मोठा नाही करायचा, मीडियम गॅसवर कमीवर मध्ये ठेवायचं आहे. हे बघा मी मस्त बारीक चॉकलेट केलेलं आहे व्यवस्थित. हे बघू शकता आता. आता आपल्याला याच्यामध्ये व्यवस्थित बारीक सगळं करून घ्यायचं असं आणि त्याच्यानंतर आपल्याला मेल्ट कसं करायचं ते तुम्हाला मी दाखवणार आहे आता. हे बघा हे चॉकलेट आहेत. आता एक गॅसवर मी पाणी ठेवलेलं आहे गरम, फक्त आपल्याला याच्यामध्ये ठेवायचं आहे, बाकी काहीच नाही करायचं. हे बघा मी बटर छान केलेलं आहे व्यवस्थित. तर आता व्हॅनिला ॲसेन्स टाकायचा आहे याच्यामध्ये. तर मी 2-3 टाकलेले आहेत थेंब. या चमच्याने मी कोको पावडर एक कोको पावडर घेतलेला आहे आणि साखरसुद्धा मला थोडीशीच टाकायची आहे, पिठी साखर, आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला आता हे व्यवस्थित.
हे बघू शकता आता किती छान मेल्ट झालेली आहे. आता तुम्हाला थोडंसं बटर घालायचं तर तुम्ही घालू शकता, पण आपण त्याच्यामध्ये घातलेलं आहे ना. आता हे छान मिक्स करून घ्यायचं. आता याच्यानंतर आपल्याला ही चॉकलेट जी केलेली आहे आता याच्यामध्ये मिक्स करायची आहे सगळी, पूर्ण डार्क व्यवस्थित. ते छान मिक्स करायचं आहे आपल्याला सगळं व्यवस्थित. हे बघू शकता आता किती छान झालेलं आहे आपलं. आता हे क्रीम टाकायची आहे आता आपल्याला, जी मी अर्धी वाटी घेतलेली आहे तुम्हाला दाखवलेली आहे. आता सगळी क्रीम याच्यामध्ये टाकायची आहे आपल्याला मस्त लगे. आणि आता याच्यानंतर आपल्याला जे मी मिक्स केलेलं आहे तर हे सुद्धा आपल्याला याच्यातच टाकायचं आहे. हे बघा आता मस्त आपल्याला मिक्सरमधून छान फिरून घ्यायचं आहे. हे बघू शकता आता मी छान व्यवस्थित झालेली आहे आपली क्रीम. हे बघू शकता मी तुम्हाला दाखवायला, पण हे पडत बिलकुल पडत नाही आपली, बिलकुल नाही. तर ही आपली छान फेटली गेलेली आहे. आता ही तुम्ही असं जरी केलं तर पडत नाही ही क्रीम. आता ही फ्रीजमध्ये आपल्याला ठेवायची आहे मस्त लगे. हे बघू शकता आता आपण झालंय का, हे बघा किती छान झालेलं आहे. हे बघू शकता तुम्ही. आता आपल्याला याच्यामध्ये छोटीशी काडी कोणतीही जर असली तर बघायचे टाकून. हे बघा पूर्ण क्लीन झालेलं आहे आता हे आपलं व्यवस्थित. आता मी गॅस बंद केलेला आहे. आता याच्यानंतर आपल्याला छान थंड होऊ द्यायचं काढून. आपल्याला याच्यावर थंड कपडा कोणताही ओला करून ठेवायचा आहे किंवा असं बी ठेवू शकता, असं काही हरकत नाही, थंड होऊ शकतो. पण हे थोडं मऊ राहण्यासाठी आपल्याला ओला कपडा कोणता पण टाकून ठेवायचा आहे. बघू शकता आता मी छान ओला कपडा मी याच्यावर ठेवलेला आहे मस्त लगे आणि थंड होण्यासाठी. हे बघा आता मस्त थंड झालेलं आहे आपलं केक. ते बघू शकता आता मी किती छान व्यवस्थित हे बघू शकता आता हे आपला केक निघतं का असा. हे बघा किती छान झालेला आहे आणि व्यवस्थित. हे बघा, हे बघू शकता आता, हे बघा खाली लागलेलं आहे आता हे. आता कट कसा करायचं मी तुम्हाला दाखवणार आहे. अगोदर थोडंसं कट करायचं आहे व्यवस्थित लेअरचा. हे बघा मस्त झालेला आहे आपला केक. हे बघा मस्त लगेच. आता याचा अजून एक थोडंसं छोटंच कापणार आहे, का की थोडा छोटाच केक आहे ना त्याच्यामुळं.
हे बघा, मी दोनच करणार आहे का की केक आपला खूप सॉफ्ट आणि खूप छान झालेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला मी दाखवणार आहे क्रीम कशी आपल्याला टाकायची आहे. हे बघा, मी एक कॅरी बॅग घेतलेली आहे, कोणती पण घ्या तुमच्याकडे जे आहे ते. याच्यामध्ये क्रीम टाकणार आहे मी. याच्यामध्ये हे मी पाणी साखरेचं केलेलं आहे ते टाकायचं आहे सगळीकडून चमच्याने. बघा, मी आता छान व्यवस्थित टाकणार आहे सगळीकडं. सगळीकडून मस्त लगे आपल्याला टाकायचं आहे. टाकतो याच्याने आणि असा रफ नाही होत, त्याच्यामुळं हे टाकायचं आपल्याला. हे बघा, मी आता छान बघू शकता आता एक क्रीम मी सगळीकडून आपल्याला टाकायची आहे व्यवस्थित. बघू शकता आता मस्त आपल्याला सगळीकडून छान लावून घ्यायचं आहे. चॉको चिप्स टाकायचे आहेत आपल्याला सगळीकडून मस्त लगे, त्याची टेस्ट खूप भारी लागते त्याच्यामुळं. हे बघू शकता आता सगळीकडून आपण व्यवस्थित ठेवलेलं आहे दुसरी लेअर. त्याच्यानंतर आपल्याला परत तसंच करायचं आहे मस्त लगे. हे बघा, आता छान सगळीकडून आपल्याला मस्त क्रीम लावायची आहे याच्यात भरपूर. आता हे बघा, मस्त लगे दुसरी पण लेअर मस्त टाकली. मी कमी कमी छान व्यवस्थित करायला का की आपल्याकडं खूप चॉकलेट चॉकलेट झालं ना तर आपल्याला लेअर पण व्यवस्थित आली पाहिजे, त्याच्यामुळे सगळीकडून आता आपल्याला भरपूर मस्त व्यवस्थित करायचं आहे केक. आता बघू शकता आता किती छान लेअर पडते आपल्याला. आता ही डार्क चॉकलेट केलेलं आहे मी आणि थोडी लाईट वेट केलेली आहे का की खूपच डार्क आणि चॉकलेटमध्ये, त्याच्यामुळे थोडंसं कॉम्बिनेशन बघू शकता आता मी मस्त लगे. मस्त लगे आता मी सगळीकडून व्यवस्थित करणार आहे. हे बघा, मस्त क्रीम व्यवस्थित व्यवस्थित लावलेली आहे. बघा, मी क्रीम मस्त व्यवस्थित लावलेली आहे. आधी डार्क लावली, नंतर मी थोडंसं पांढरी टाकून व्यवस्थित क्रीम टाकून आणि मिक्सरमधून फिरून घेतलेली आहे आणि थोडंसं चॉकलेट मिक्स केलेलं आहे, बाकी काही नाही, का की डार्क आणि लाईट वेट खूप छान वाटतं त्याच्यामुळे. आता मी हे छान चॉको चिप्स आणि हे चॉकलेट आता भरपूर टाकणार आहे. हे बघू शकता आता मी खूप म्हणजे खूप खूप छान लागते हे. त्याच्यासाठी या बाजूला आपण असं चॉकलेट लावू शकतो, असं असं पूर्णीकडून आपल्याला आपलं चॉकलेट लावायचं आहे. हे बघा, मस्त लगे.
हे बघू शकता आता आपल्याला मस्त सगळीकडून चॉकलेट टाकायचं आहे. खूप खूप भारी लागतं हे. नक्की नक्की ट्राय करा तुम्ही हे केक. हे बघा मस्त चॉको चिप्स टाकायचं आपल्याला याच्यामध्ये. खूप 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 छान लागतात. आता हे तुम्ही नक्की ट्राय करा हे केक. हे बघा पूर्ण चॉकलेट केक आहे, परफेक्ट आणि खूप खूप छान लागतं. आवडलं तर लाईक शेअर कमेंट नक्की करा आणि सबस्क्राईब. हे बघा चॉकलेट केक आहे आणि खूप मस्त आहे आणि झटपट होतं आणि पटकन रेसिपी ताबडतोब मी व्यवस्थित दाखवलेली आहे. नक्की नक्की ट्राय करा. आवडलं तर शेअर कमेंट नक्की करा, सबस्क्राईबर नक्की करा. हे बघू शकता केक आता 3 घंटे मी सेट करायला ठेवलं तर फ्रीजमध्ये खूप खूप मस्त आता सेट झालेला आहे. हे बघू शकता किती छान झालेलं आहे. नक्की बघा. बघू शकता आता मी कट करणार आहे. हे बघू शकता किती किती छान झालेलं आहे आपलं. हे बघा खूपच मस्त झालेलं आहे केक. नक्की नक्की ट्राय करा तुम्ही आणि खूप भारी होतं हे. हे बघा पीस.